राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.
रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुल राहता या ठिकाणी थोर स्वातंत्र्य सेनानी का.ल. शिंदे पाटील स्मृतिदिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. स्मृतिदिन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे सर उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटलांनी गोरगरीब जनतेला शिक्षण देण्यासाठी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली व का.ल. शिंदे पाटील यांच्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांनी जोडले. त्याचंच एक उदाहरण म्हणजे शारदा शैक्षणिक संकुल आहे. शिंदे पाटलांचं शिक्षण 7वीपर्यंत झालं असून त्यांना नोकरी देखील मिळाली असती, परंतु त्यांना इंग्रजांची गुलामगिरी मान्य नव्हती. त्यांनी संकुलाची पायाभरणी करून आज 78 वर्षांमध्ये एवढी मोठी शिक्षणाची सोय या परिसराला करून दिली, असे यावेळी खासदार म्हणाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मकांत कुदळे होते. त्याबरोबर नगराध्यक्ष साहेबराव निधाने यांनी भाऊंबरोबर असलेले त्यांचे अनुभव व्यतीत केले. जनरल बॉडीचे सदस्य अरुण चंद्र यांनी आपल्या मनोगतातून 3 वर्ष शिक्षक पदावर या संकुलात काम भाऊंसोबत करण्याची संधी मिळाली, त्याचं भाग्य समजतो. काल शिंदे पाटील हे शिक्षकांचे आधारस्तंभ होते. उत्तर विभागाचे विभागीय अधिकारी नवनाथ बोडके यांनी आपलं मनोगत व्यक्त करत भाऊंचे विचार अजून जिवंत असल्याचं सांगितलं. तसेच भाऊंची कन्या मंगलाताई पाटील यांनी अनुभव आठवणी खूप आहेत, त्यातून आम्ही घडलो असं सांगून भाऊंच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी वक्तृत्व स्पर्धेत आलेल्या प्रथम क्रमांक मिळणाऱ्या विद्यार्थिनीस व RBNB college या महाविद्यालयास फिरता करंडक देण्यात आला. आदर्श शिक्षिका पुरस्कार अंजली बारवे यांना देण्यात आला. तसेच होतकरू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक संकुलाचे प्राचार्य अनिल बनसोडे यांनी केलं. तर यावेळी राजेंद्र वाबळे, साहेबराव गाडेकर, नानासाहेब बोठे, सर्जेराव मते, भगवानराव टिळेकर, मनोज कवडे, कुणाल बनकर, गोरक्षनाथ डांगे, प्राध्यापक शरद गमे, प्राध्यापक बाळासाहेब दिघे, प्राध्यापक पंकज दिघे, प्राध्यापक सिंधू तनपुरे, उपप्राचार्य अशोक बोरसे, मुख्याध्यापिका हेमलता गुंजाळ, प्राचार्य निशा चिंगोट, राजकुमार साळवे, विवेक गाडेकर आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश आहेर व सोनाली थोरात यांनी केलंय. तर आभार प्रदर्शन संकुलाचे मार्गदर्शक रमेश शिंदे यांनी मांडले.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.